वळण आत्मकथन अभिवाचन. लेखक-सरोजकुमार मिठारी.
भाग पंचविसावा. मुलांपुढे शिकवण्यासाठी उभे असताना कधीकधी कोणती मूल्ये शिकवावी असा प्रश्न पडायचा. पण माझा हताशपणा आणि येत असलेले अनुभव याचा कोणताही परिणाम मी माझ्या अध्यापनावर होऊ देत नव्हतो. परिश्रम घ्या, प्रामाणिक राहा आणि माणूस व्हा ही तळमळ माझ्या शिकवण्यातून मुलांपुढे व्यक्त करायचो. शाळेबरोबर माझे बातमीदारीचे कामही तितक्याच तडफेने सुरू होते. सभासमारंभ, उद्घाटने यांपेक्षा वेगळ्या बातम्या देण्याकडे माझा कल असायचा. किंबहुना सकाळकडूनही तीच अपेक्षा होती. कोल्हापूर विमानतळ विस्तारीकरण प्रश्न अनेक वर्षे, म्हणजे औद्योगिक खात्याने विस्तारीकरणाच्या सीमा निश्चित केल्यापासून प्रलंबित होता. भूसंपादनाबाबत शासनाकडून राजपत्र प्रसिद्ध होऊनही परिस्थिती जैसे थी होती. यामुळे गोकुळ शिरगावसह उजळाईवाडी, तामगाव, सरनोबतवाडी, मुडशिंगी या पाच गावांतील सहाशे शेतकऱ्यांची सुमारे पाचशे पन्नास एकर शेतजमीन अडकून पडली. शेतकऱ्यांच्या सातबारा उताऱ्यावर इतर हक्कात विमानतळ विस्तारीकरणाचे शिक्के पडल्याने फक्त शेती करण्यास परवानगी होती. फळबाग लागवड, पाणीपुरवठा योजना वा अन्य विकसनासाठी शेतकऱ्यांना कोणतेही अधिकार नव्हते. यामुळे शेतकरी त्रस्त होते. याबाबतची वस्तुस्थिती सकाळचे विश्वास पाटील सर यांना कळविली. त्यानुसार त्यांनी मला सविस्तर बातमी देण्यास सांगितले. ती बातमी सर्वप्रथम सकाळमध्ये प्रसिद्ध झाली. पुढील काळात मात्र विमानतळ विस्तारीकरण प्रश्नावर मोठी लोकचळवळ सुरू झाली. लक्ष्मीकांत देशमुख, प्रवीण दराडे, रवींद्र खेबुडकर या तत्कालीन प्रमुख प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आणि जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी यात लक्ष घालून शेतकऱ्यांना सुमारे ऐंशी कोटी रुपयांची भरपाई मिळवून दिली. एक दीर्घकालीन लटकलेला प्रश्न शेतकऱ्यांच्या प्रदीर्घ लढ्याने कायमचा सुटला. अण्णा हजारे यांच्या आंदोलनामुळे गावोगावी ग्रामसभांची चळवळ जोरात सुरू झाली होती. माझ्या गावात मात्र एका ग्रामसेवकाने ग्रामस्थांच्या खोट्या स्वाक्षऱ्या दप्तरवर नोंदवून सभा झाल्याचे बोगस दाखवले होते. गावातील तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी याला आक्षेप घेऊन कारवाईची मागणी पंचायत समितीकडे केलेली. त्यातच आणखी एक प्रकार उघड झाला. लेखापरीक्षण अहवालात ग्रामपंचायतीच्या एकूण आर्थिक व्यवहाराबद्दल गंभीर आक्षेप नोंदवले गेले होते. याबाबतच्या तक्रारीचे निवेदन आणि लेखापरीक्षण अहवाल मला प्राप्त झाला.
अहवाल वाचल्यावर अनेक धक्कादायक गोष्टी निदर्शनास आल्या. ते निवेदन आणि अहवाल मी सकाळचे तत्कालीन वरिष्ठ संपादक दिलीप लोंढे यांना दाखविला. त्यांनी यावर सविस्तर बातमी करून दे म्हणून मला सांगितले. त्यानुसार ग्रामपंचायत कारभारात लाखो रुपयांचा अपहार झाल्याची बातमी सकाळने प्रसिद्ध केली आणि गावात एकच खळबळ उडाली. यावरून पहिल्यांदाच गावात जाहीर ग्रामसभा भरली. लोकांनी कारवाईची मागणी केली, तर काही पदाधिकाऱ्यांनी मला धमकी देत सकाळची होळी करू असा दम भरला. अर्थात ही गोष्ट मी लोंढेसाहेब आणि त्यावेळेस सकाळमध्येच कार्यरत असलेले विजय चोरमारे यांना सांगितली, तेव्हा ते ठामपणे माझ्या मागे उभे राहिले. पुढे होळी वगैरे काही झाले नाही, पण चौकशी सुरू झाली. शिवसेनेचे तत्कालीन आमदार सुरेश साळोखे यांनी बातमीचे कात्रण दाखवून अपहारातील दोषींवर कारवाईची मागणी थेट विधानसभेत केली. ग्रामपंचायतीचे दप्तर सील झाले. पुढे लेखापरीक्षण काळातील ग्रामसेवकांवर कारवाई करण्यात आली. शिक्षण क्षेत्राला गालबोट लावणारा एक प्रकार कणेरी हायस्कूलच्या दहावी परीक्षा केंद्रात घडत होता. येथील परीक्षा केंद्रावर राजरोसपणे विद्यार्थ्यांना कॉप्या पुरवल्या जातात आणि ते पाहवत नाही, अशी तक्रार एका परीक्षकानेच माझ्याकडे केली. काडसिद्धेश्वर स्वामीजींच्या संबंधित ती शाळा असल्याने त्यांच्याशी या प्रकाराबद्दल माझे बोलणे झाले. तेव्हा त्यांनी, "सरोज, हा वाईट प्रकार बंद झाला पाहिजे. तू तुझ्या पद्धतीने भूमिका घे," असे सांगून माझा मार्ग मोकळा केला. तत्कालीन बोर्डाच्या सचिव उज्ज्वलादेवी पाटील यांनीही या प्रकरणाची गंभीर दखल घेत परीक्षा केंद्रावर भरारी पथक पाठवले. यावेळी माझ्यासोबत मालोजी पाटील हा छायाचित्रकार होता. अचानक झालेल्या कारवाईने केंद्रावर गोंधळ उडाला आणि अक्षरशः कॉप्यांचा, कागदचिठोऱ्यांचा, पुस्तकांचा खच आमच्यापुढे पडू लागला. पथकाने योग्य ती कारवाई केली, पण बातमी होऊ नये यासाठी प्रचंड दबाव माझ्यावर येऊ लागला. वास्तविक कणेरीतील कोणत्याही पुढाऱ्यांनी मला दमबाजी केली नाही. उलट अनेकांनी झाले ते ठीकच अशी प्रतिक्रिया दिली. पण गावातील स्वामीजींचे भक्त असणाऱ्या काही उद्योगी व्यक्तींनी मात्र मला घरी येऊन, "सरोज, आमची ताकद राज्यपालांपर्यंत आहे. बातमी येता कामा नये," असा इशारा दिला. याबाबत स्वामीजी आणि माझ्यात झालेले बोलणे मी माझ्यापुरतेच ठेवले होते. मी प्रतिवाद केला नाही आणि भूमिकाही बदलली नाही. सकाळचे तत्कालीन प्रतिनिधी सुधाकर काशीद यांनी बातमीचे गांभीर्य लक्षात घेऊन बातमीला नेटकी प्रसिद्धी दिली आणि पुढच्या गणित भूमिती पेपरला याचे परिणाम दिसून आले. दरवर्षी नव्वद टक्क्यांवर निकाल सांगणाऱ्या शाळा यंदा जेमतेम पन्नास टक्क्यांपर्यंत पोहोचल्या. रोष पत्करून का असेना, पण शिक्षण क्षेत्रातील एका वाईट प्रकाराला सामूहिक कृतीतून मूठमाती देऊ शकलो याचा आनंद होता.
औद्योगिक वसाहतीतील कामगारांना आर्थिकदृष्ट्या नाडणाऱ्या अवैध धंद्याविरोधातील रोखठोक बातम्या गावातील छायाचित्रकार भिकाजी पाटील, मालोजी पाटील यांच्या मदतीने जशा देत होतो, तसेच सावकारी पाशात गरिबांची घरे उद्ध्वस्त करणाऱ्या खासगी सावकारांवरही सडेतोड लेखन केले. गावात कामाच्या निमित्ताने आलेल्या एका संतोष नावाच्या भामट्याने ज्योतिष भविष्य सांगत लोकांची आर्थिक लूट चालवली होती. त्याच्या कारनाम्याची माहिती काढून हा महाराज फसवा आहे, त्याच्यापासून सावध राहा असा इशारा देणारी वृत्तमालिका मी सकाळमध्ये दिली. त्यावेळी सकाळने पहिल्या पानावर या मालिकेची दखल घेतली. सदर वृत्तमालिकेमुळे आजूबाजूचे इतर खासगी सावकारही बिथरले. सरोजच्या घरावर खापरीसुद्धा ठेवणार नाही असे धमकीवजा संदेश त्यांनी मला पाठवले. बातम्यांची मालिका थांबविण्यासाठी या महाराजानेही खूप धडपड केली, पण ती मालिका थांबली नाही. काही महिने त्याने आपले सावकारी उद्योग बंद केले आणि पुढे काही महिन्यांतच त्याने सुमारे पाऊण कोटीचा गंडा घालून कुटुंबासह गावातून पलायन केले. जे फसले ते त्याच्या दुकानाबाहेर निदर्शने करत बसले. मात्र महाराज कायमचा परागंदा झाला. यावर पुन्हा विस्तृत वृत्तमालिका लिहून महाराजाची काळी करणी लोकांसमोर उघड केली. बातमीदारीत काम करताना बऱ्याचदा मला जवळच्या माणसांचीही नाराजी ओढवून घ्यावी लागली. महिना पाचशे ते हजार रुपयांवर काम करणारा मी एक साधा बातमीदार व्यवस्थेतील दोष दाखवून एक परिवर्तनाचे स्वप्न पाहत होतो. हे करत असताना मी कोणत्याही आमिषाला बळी पडलो नाही किंवा बातमीदारीची झूल कधी अंगावर चढू दिली नाही. या काळात मला मनोधैर्य दिले ते माझ्या सकाळच्या सर्व टीमने. शहर कार्यालयातील विठ्ठल पाटील, लुमाकांत नलवडे, सतीश सरीकर, निशिकांत तोडकर, संभाजी गंडमाळे, सरदार कर्ले, निवास चौगुले, राजकुमार चौगुले, संग्राम काटकर, संदीप खांडेकर आदी बातमीदारांनीही मला नेहमी सहकार्य केले. कणेरी गावातील टीव्ही बंद उपक्रमाबद्दल मी दिलेली बातमी राज्यभर गाजली. मुलांच्या अभ्यासासाठी ग्रामपंचायत, ग्रामस्थ आणि तत्कालीन सरपंच जयसिंग पाटील, प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी यू. एम. कारंजकर यांच्या पुढाकारातून हा उपक्रम सुरू झाला. परीक्षा काळात रोज सायंकाळी सात ते नऊ या वेळेत गावातील टीव्ही प्रसारण पूर्ण बंद करण्यात येई. सकाळचे तत्कालीन संपादक वसंत भोसले यांनी या उपक्रमाची दखल घेऊन पहिल्या पानावर प्रसिद्धी दिली. जिल्हा परिषदेचे तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी प्रभाकर देशमुख यांनी बातमीची नोंद घेत गावात भेट दिली आणि ग्रामस्थांचेही कौतुक केले. मुलांच्या परीक्षेच्या निकालातही चांगले बदल दिसून आले.
अपघाती वार्तांचे संकलन करताना रात्री अपरात्री घटनास्थळी जावे लागे. एकदा जवळच्या नेर्ली गावात दगडखाणीत काम करणाऱ्या कानडी मजूर दाम्पत्याच्या एकुलत्या मुलाचा अपघाती मृत्यू झाला होता. खेळताना बाळ खाणीत पडून मृत झाल्याचे आम्हाला सांगण्यात आले. बातमीसाठी मला त्या मृत मुलाचे छायाचित्र हवे होते. मुलाच्या आईने त्या स्थितीतही एक छायाचित्र दिले. एकच फोटोय, परत आणून द्या, असे तिने सांगितले होते. बातमी देऊन परत येण्यास रात्री मला बराच उशीर झाला. छायाचित्र परत द्यायला गेलो तर ती माऊली माझ्याकडील फोटोचीच वाट पाहत दारात बसली होती.